Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आया बहिणींवर अत्याचार करणारा औरंग्याच ज्यांनी उदात्तीकरण केलंय त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. त्याचा धिक्कार तर करूच, पण त्याच्यावर देशद्रोही कलम देखील लागलं पाहिजे देशद्रोहाचं, आणि त्याचबरोबर त्याला निलंबित केलं पाहिजे या अशी विनंती या ठिकाणी. हा, बडतर्फ करा, परंतु अबू आझमी हा औरंग्याचा औलादीचा आहे आणि म्हणून औरंग्याचं समर्थन या राज्यात नाही, देशात कोणी खपवून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा अपमान कोणी करत असेल, धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान कोणी करत असेल तर त्याला माफ नाही. आणि म्हणून माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, या ठिकाणी खाली तर आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेलीच आहे, परंतु याच्यावर अशी कठोर कारवाई झाली पाहिजे की यापुढे छत्रपती, आम्ही करतोय ना, करतोय करतोय करतोय, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, अरे काल गुन्हे दाखल केले आणि म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई आपण करूया. आणि म्हणून या ठिकाणी याचा निषेध आणि त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आणि मला आपण बोलण्यासाठी संधी दिलीत त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा अबू आझमी यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.